गेल्या काही दिवसांपासून सातपूर परिसरातील I T I signal जवळील नाईस हॉल या ठिकाणी असलेल्या हनुमानाचे मंदिर आणि त्या परिसरात असलेले रेस्टॉरंट आणि बार यामध्ये मंदिर काढण्यावरून वाद विकोपाला गेला आहे. मंदिर प्रशासनाच्या वतीने प्रशासनावर ताशेरे ओढत तात्काळ सुरू असलेले रेस्टॉरंट आणि बार बंद करण्यात यावे अशी मागणी केली होती. तसेच रेस्टॉरंट आणि बारच्या संचालकांनी पत्रकार परिषद घेत आम्ही जेव्हा परमिशन घेऊन व्यवसाय सुरू केला तेव्हा मंदिर अस्तित्वात नव्हते. गेल्या चार महिन्यांपूर्वी हे मंदिर अस्तित्वात आले आहे असे पुरावे सादर करीत मंदिर प्रशासन आमच्याकडून पैसे उकळण्याचा घाट घालत असल्याचा आरोप केला होता. याबाबत राज्य उत्पादन शुल्क nashik विभागाचे अधीक्षक शशिकांत गर्जे यांनी बोलताना सांगितले, मंदिर प्रशासनाच्या वतीने आमच्याकडे तक्रार दाखल झाल्यानंतर धर्मादाय आयुक्तांना विचारणा करून संबंधित व्यावसायिकांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. परंतु शशिकांत गर्जे आमच्या म्हणण्यानुसार कारणे दाखवा नोटीस बजावली गेली आहे, तर मग व्यवसाय सुरू असताना अधिकाऱ्यांनी परमिशन दिली कशी, त्याची शहानिशा केली गेली नाही का? आणि जर ही परमिशन जर नियमबाह्य असेल तर त्यावेळी परमिशन देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होईल का, असा गहन प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. या वादावर काय बोलले राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक शशिकांत गर्जे, बघूयात सविस्तर.
अ, आजचा पत्रकार परिषदेचा विषय होता अ, की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि तिथलं पावित्र्यता राखावी, आजूबाजूला अ, मांस मच्छी असू नये अ, किंवा नशाचे दुकान असू नये, अ, हे अ, बंद व्हावे आणि याचं पावित्र्यता राखावं म्हणून आजची पत्रकार परिषद होती.
ते उठाव म्हणून आपण पुढचा पवित्रा काय असणार आहे?
अ, आम्ही अ, श्रीराम शक्तिपीठ संस्थान, साधू संत, सर्व अ, धार्मिक अ, ज्या अ, अध्यात्मावर काम करणाऱ्या ज्या अ, संस्था आहेत त्या सगळ्या आमच्या सोबत राहणार आहेत. अ, नाही संकुल राहील. आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन पण आम्ही करणार आहोत जर आजूबाजूचं वातावरण जर नाही बंद झालं तर.
या संदर्भात आपण राज्य उत्पादन शुल्कचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण काही बातचीत करणार आहे
हो, करणार आहोत. ती गोष्ट याच्या पुढे करू, कायद्याच्या चौकटीमध्ये करू. आतापर्यंत जीही गोष्ट केलेली आहे कायद्याच्या चौकटीमध्ये केलेली आहे, कारण की आम्ही संविधानाला फॉलो करणारे साधू आहात, कारण या देशाला संविधान आहे.
या संदर्भात आपण जे मुख्यमंत्री असो देवेंद्र फडणवीस यांना आपण काय याचा पाठपुरावा काय सांगणार आहे?
अ, प्रत्यक्ष मी भेट घेणार आहे मुख्यमंत्री साहेबांची, कारण आणि हे सगळं प्रकरण मी सांगणार आहे, अ, कारण मला असं वाटतं की जे कायद्यानं होतं तर ते आपल्या आपल्या हातानं होत नाही आणि केव्हा पण अ, कायद्यानं केलेलं चांगलं असतं.
डायरेक्ट सुरू करू. अ, सर्वांना जय श्रीराम. अ, श्रीराम शक्तिपीठ संस्थानच्या माध्यमातून नाईस संकुल येथे असलेले जे काही हनुमान मंदिर आहे हे गेल्या दोन हजार वीस सालापासून त्याचं मॅनेजमेंट असेल, व्यवस्थापन असेल, दैनंदिन पूजा अर्चा असेल किंवा वार्षिक सण उत्सव असेल, ते सगळं साजरं करण्याची जबाबदारी ही नाईस संकुलनी श्रीराम शक्तिपीठ संस्थानवर दिलेली आहे आणि आजगात ती चालू आहे अ, उत्तमरित्या पद्धतीने. परंतु काही का-, कालावधीपूर्वी कुठलाही परवानगी नसताना तिथे अचानक आपल्यालाही माहिती आहे की शासनाचा एक, अ, जी आर आहे का त्या जी आर प्रमाणे जर तिथे मांसमच्छी असेल किंवा बिअर बार असेल किंवा दारूचं दुकान असेल, तिथे हनु मंदिराच्या आजूबाजूला ती परवानगी नाही आहे.
मांस विक्री असेल,
परंतु ते सगळं डावलून त्यांनी कुठल्या पद्धतीने परमिशन न घेता राज्य उत्पन्न शुल्काच्याही डोळ्यामध्ये धूळ झोकून ते ह्या गोष्टींची त्यांनी परवानगी वरच्या लेवलला आणून ते चालू केलेलं आहे. तर आमची एकच मागणी आहे की आपली ही धार्मिक भावना, आपली हिंदूंची एक भावनिक साथ असते आणि तिथे कुठल्याही पद्धतीच्या अशा पद्धतीचे मांसमच्छी असेल किंवा दारूचं दुकान असेल, बार असेल, हे कुठेही नको आहे. तर ह्या यामागे एक भावनिक दृष्टिकोन हा प्रत्येक लोकांचा आहे, कारण प्रत्येकाची भावना असते आणि आपले हिंदू धर्म हा भावनिक आहे. आणि त्याच अनुषंगाने आमची एकच इच्छा आहे की हनुमंतरायाच्या मंदिराच्या आसपास कुठेही पद या पद्धतीचं बार नको आणि तिथे प्रत्येकाची धार्मिक जोपास धार्मिक भावना जोपासली जावी आणि लवकरात लवकर ते बार कसं बंद होईल हाच आपला एक एकमेव आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही कुठलाही मार्ग असेल, आपल्या शासन शासन दरबारी असेल किंवा कलेक्टर दरबारी असेल, हे आम्ही करायला तयार आहे. कारण यामागे ज्याही वेळेस वर्धापन दिन झाला, सगळ्या आखाड्याचे साधू संत उपस्थित होते, तेराही आखाड्याचे साधू संत उपस्थित होते आणि आम्ही त्या आखाड्या परिषदेच्या माध्यमातून सुद्धा एक पत्रक काढून राज्य उत्पादन शुल्काला आम्ही देणार आहोत.
कायद्याच्या चौकटीत तेरा या आकड्याच्या
नाही, आम्ही काय केलं होतं की ज्या पर्पजसाठी इथे गाड्या वाटप केलेल्या आहेत किंवा त्यांना ज्या ॲक्टिव्हिटीज चालू करायच्या होत्या त्या व्यतिरिक्त संस्थेची कोणतीही परवानगी न घेता वरून ह्या डायरेक्ट परवानगी आणून त्यांनी बेकायदेशीर व्यवसाय चालू केलेले आहे. दारू विक्री किंवा बार, हॉटेल्स, रेस्टॉरंट किंवा पब चालू आहे. तर याबाबत संस्थेलाही कळवलेलं नाही आणि आमच्या बॉयलासप्रमाणे प्रत्येक गोष्टीची परवानगी घेतली पाहिजे. तर ज्या उद्देशाच्या साठी आम्ही त्यांना वाटप केलेले ज्या गाड्या आहेत किंवा जी जागा आहे ते वापरत नाही. म्हणून मग आम्ही आता पुढची स्टेप आमची अशी आहे की ते जे काही वाटप केलेले ते रद्द करून संस्था ते गाडे ताब्यात कसे येतील त्याप्रमाणे आम्ही आता कायदेशीर कारवाई करणार आहे त्यांच्यावर.
हे गाळे स्वतःच्या मालकीचे का भाड्याचे?
लीजचे असतात ते. नाईसने स्वतः प्रोजेक्ट बांधलेला आहे नाईस संकुल आणि त्यांना वाटप केलेलं आहे लीजने.
लिहितो.
त्यांनी सुद्धा भाड्याने दिलेले आहे.
त्यांनी स्वतः भाड्याने दिलेले आहे. आम्हाला अशी माहिती कळली आहे म्हणून त्यांनी ह्या कोणत्याच परवानग्या नाईसमध्ये घेतल्या नाही. आम्हाला वरच्या वरती असं कळलं की यांनी भाड्याने दिलेल्या आहेत सगळ्या गोष्टी. असं
नाव काय सर?
माझं दिनेश पाटील.
सर, याच्यामध्ये काही आपल्याला राजकीय वरच जास्त वाटतंय कुणाचा असू शकतो?
नाही नाही कोणाचाच नाही, कारण संस्था आहे, संस्थेचे सभासद आहेत, गाळेधारक आहेत, संस्थेला बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे आणि त्याप्रमाणे त्यांचे डिसिजन प्रमाणे आम्ही काम करतो.
नाईस संकुलमध्ये हनुमानाचं एक मंदिर आहे आणि त्या मंदिरापासून पंच्याहत्तर मीटर अंतराच्या आत एक एफ एल तीन म्हणजेच परमिट रूमची अनुयुक्ती कार्यरत असल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये सदरचं मंदिर नोंदणीकृत आहे किंवा कसे किंवा सदरच्या मंदिराचे व्यवस्थापन नोंदणीकृत धार्मिक संस्था करते किंवा कसे याची विचारणा केली आणि त्यांनी उत्तर दिल्यानंतर आम्ही त्या आस्थापनेपासूनचं मंदिराचं अंतर मोजलं तर ते पंच्याहत्तर मीटरपेक्षा कमी आढळल्याने आम्ही त्याला कारणे दाखवा नोटीस बजावली. त्यानंतर आम्ही ती अनुयुक्ती रद्द करण्याचं प्रस्तावित करतो.
अ, एकूण सर तिथे अ, दोन बार आहे अशी माहिती मिळत आहे. नेमकं आपण कोणाला नोटीस दिली?
आम्ही दोघांनाही नोटीस दिली होती, परंतु एकाच अंतर पंच्याहत्तर मीटरपेक्षा जास्त असल्याने आम्ही त्याच्याविरुद्ध कोणतीही कारवाई प्रस्तावित करीत नाही.
ओके.
आपण काही त्यांना पत्र?
कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सातपूर.